छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील बोराळा ग्रामपंचायत येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना घटना कितीही चांगली असली तरी चालवणारे लोक चांगले असले तरच त्या घटनेचा उपयोग होऊ शकतो. लोकशाहीमुळे, संविधानामुळे इथल्या बहुजन समाजाला जे अधिकार मिळाले त्या अधिकारांमुळे बहुजनांचा उद्धार झाला, धनवान झाले, गुणवान झाले आणि प्रगती झाली. अजून महासत्ताक बनायचं असेल तर महापुरुषांचा इतिहास वाचला पाहिजे. सम्राट अशोकांच्या काळामध्ये खिशात सोन्याची नाणी होती तर भारतात किती सोनं असेल याची कल्पना करू शकता. त्याला सुवर्णयुग असं म्हणतात. सम्राट अशोकांच्या काळामध्ये भारत देश महासत्ताक होता. बाबासाहेबांनी दिशा दाखवल्यानंतर आज या भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी झाली तर हा देश महासत्ताक बनेल. संविधानाचं अंमलबजावणी झाली तर त्या देशातील पंच्याऐंशी टक्के लोकांचा आणि देशांचा अभिमान वाढून देश जगावर राज्य करेल, असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित सरपंच स्वातीताई संजय काळे, उपसरपंच प्रेमदास भाऊ तायडे, प्रभाकर वानखडे, अंबाळकर मॅडम, घोळसकर छायाताई इंगळे, दिलीप काळे, कुकडे पोलीस पाटील, अशोक चिकटे, अविनाश मोरे, अमरदीप कुकडे, साखरे साहेब, धम्मपाल तायडे, जयकुमार इंगळे, ग्रामपंचायत सदस्य भारती तायडे, रमेश सावळे आदी उपस्थित होते.
जे प्रमुख व्यक्ती आहेत पोलीस पाटील अशोक भाऊ, जे सामाजिक चळवळीत आणि शासकीय सेवेत सुद्धा आपल्याला सर्वांना घेऊन चालतात आणि सर्व कार्यात ते मदत करतात, असे अशोक भाऊ चिकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिवादनासाठी उपस्थित आपल्या गावातील उपासिका महिला मंडळ, समता सैनिक दल हे उपस्थित झाले. दरवर्षीप्रमाणे सरपंच यांच्या हस्ते चांगल्या सहकार्याने गावात मिरवणूक पार पडते. कोणताही सण असो, जानामाई देवीचा सण असो, शंकरजीची मिरवणूक असो, बाळूमामाचा मिरवणूक असो, अशा कार्यक्रमात सरपंचताई पोलीस पाटील यांची प्रमुख भूमिका असते की हे कार्यक्रम शांततेनं पार पडले पाहिजेत. म्हणून यावर्षी स्वातीताई या संजीव भाऊ या कार्यक्रमात जरी उपस्थित नसले संजीव भाऊ, तरी त्यांचा प्रयत्न आहे की गावातील संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जी मिरवणूक निघते आणि ह्या मिरवणुकीत चार ठिकाणी इथं पूजन होते, ग्रामपंचायत संस्थेत पूजन होते, शाळेमध्ये पूजन होते आणि तिथून सरळ आपल्या मार्गस्थ हे रथ जातो. या कार्यक्रमासाठी सर्वांनी ग्रामपंचायत विनंती अशी आहे की सर्वांनी सहकार्य देऊन आपला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम चांगला पार पाडवा पाडावा अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्याच्या वतीनं उपस्थितांचे आभार मानतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि माझ्या
राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे सरपंचताई काळेताई, उपसरपंच प्रेमदास भाऊ तायडे, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, समता सैनिक दल आणि सर्व गावातील नागरिक, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरी होत आहे. जगात बाबासाहेबांचा अभ्यासक्रम अमेरिकेने सुद्धा आता अभ्यासक्रममध्ये घेतलेला आहे. आणि बाबासाहेबांची विद्वत्ता एक सिम्बॉल ऑफ नॉलेज, जगात एक नंबरचा विद्वान म्हणून बाबासाहेबांची गणना झालेली आहे. आणि बाबासाहेबांच्या विचाराने हा खरोखर तत्त्वज्ञान हे जगामध्ये पोचलं आणि भारताला सुद्धा हे लोकशाही बळकट करून तुम्हा आम्हाला संविधानामुळं अधिकार मिळाले. जे पंच्याऐंशी टक्के लोक अधिकारापासून वंचित होते, ज्याला हक्क अबाधित नव्हते, त्याचे हक्क अधिकार काढून घेतले गेले होते. त्यामुळे तो मनुष्य लोला लोला लफंगा आणि अपंग झाल्यासारखा झाला होता. पण या लोकशाहीने आपल्याला जे अधिकार दिले, प्रगती झाली, बुद्धिवान झाले, धनवान झाले, गुणवान झाले आणि त्यामुळे आम्हाला हा सन्मान स्वाभिमान मिळाला. हा स्वाभिमान पुढे टिकवू राहावा, कारण की आपले लोक पूर्वज पेशव्यासंग लढले, इंग्रजासंग लढले, मोगलाईसंग लढले. आज हे वैचारिक लढाई, आता तलवारीच्या लढाई बंद झाल्या. हे बाबासाहेब विचाराची, महात्मा फुले, शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर हे विचाराची लढाई आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि हे लढाई खरोखर अशीच अबाधित भारत राष्ट्र एक बलशाली राष्ट्र, कारण की भारत राष्ट्र हे सम्राट अशोकाच्या काळामध्ये खिशात सोन्याचे शिक्के होते. तर या भारताजवळ सोनं किती होतं, खिशात होते सोन्याचे शिक्के, सुवर्णयुग होतं. तसंच आज बाबासाहेबांची हे घटना जर याची अंमलबजावणी झाली, घटना कितीही चांगली जर असली, त्याचे चालवणारे लोक जर मूर्ख असले तर घटना कुचकामी ठरते. घटना चालवणारे जर लोक चांगले असले तर हा देश महासत्ताक बनेल, बाबासाहेबांचं महासत्ताक बनण्याचं स्वप्न साकार होईल आणि हेच आपली भीमजयंती साजरी केल्यासारखं होईल. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द बंद करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.